जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातील TADOBA येथे माझी वसुंधरा अभियानांतर्गत एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. गट ग्रामपंचायत बोथली, भारत माता गुरुदेव स्पोर्टिंग क्लब बोथली, सीतामाता महिला बचत गट बोथली वहा आणि डेक्कन ड्रिफ्ट्स वाईल्ड लाईफ सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने TADOBA, निमडेला, रामदेगी व संघारामगिरी तपोवन परिसरात प्लास्टिकमुक्त जंगल स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानांतर्गत जंगल परिसरातील प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या, दारूच्या रिकाम्या बाटल्या व इतर कचरा गोळा करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. जंगल, वन्यजीव आणि भविष्यातील पिढ्यांसाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरावे, अशी आशा डेक्कन ड्रिफ्टचे प्रमुख पियुष आकरे यांनी व्यक्त केली. याप्रसंगी डेक्कन ड्रिफ्टचे प्रमुख पियुष आकरे, कृतल आकरे, देवेंद्र समर्थ, बोथली ग्रामपंचायतचे सरपंच श्री विनोद देठे, उपसरपंच देवीदास नन्नावरे, सदस्य अधिका घोडमारे, सदस्य सरिता दोडके, राहुल पोहनकर, मंगेश घोडमारे, दुर्योधन भरडे, चंद्रकांत दोडके, नाना गराटे, अमित हिंगणीकर, दिलीप आकरे, वर्षा आकरेसह ग्रामपंचायत कर्मचारी आणि बोथली ग्रामस्थ, TADOBA, निमडेला झोनचे गेट इन्चार्ज, वनकर्मी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी पियुष आकरे. आज पर्यावरण दिवस 5 जून. सगळ्यांना पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पर्यावरण दिनानिमित्त आज आम्ही TADOBA नॅशनल पार्कच्या या रामदेगी परिसरामध्ये प्लास्टिक मुक्ती अभियान अंतर्गत आलेलो होतो. पर्यावरण वाचवण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंट असो किंवा विविध संस्था असो, नेहमी आवाहन करत असे. मागील वर्षी याच परिसरामध्ये एका सुंदर नयनतारा या वाघिणीने एक प्लास्टिकची बॉटल आपल्या तोंडात धरून तिने संदेशसुद्धा दिला होता. पण त्यानंतरही सुद्धा आज आम्ही या अभियानाला इथे आलेलो आहोत आणि TADOBAच्या या परिसरामध्ये आपण बघत आहात की भरपूर कचरा आणि प्लास्टिकच्या बॉटल्स आज आम्हाला इथे पुन्हा आढळलेले आहेत. तर प्लास्टिक हे काही खराब म्हणजे विरघळणारी गोष्ट आहे नाही, तरी माझी सगळ्या पर्यटकांना आणि विनंती आहे की आपण सगळ्यांनी प्लास्टिकचा वापर टाळावा. फॉरेस्ट डिपार्टमेंट असो किंवा सगळ्यांच्या ज्या सूचना आहेत त्यांचं पालन करावं. जय हिंद.
तो गेला बा तिकडे. या ना.
हॅलो, नमस्कार. मी उपसरपंच, ग्रामपंचायत बोथली. आज जागतिक पर्यावरण दिननिमित्त ग्रामपंचायत बोथली अंतर्गत आणि डेक्कन टिपीट या संस्थेमार्फत आज रामदेगी पर्यटन स्थळ इथे प्लास्टिक मुक्त करायचा उद्देशाने आम्ही इथं आज आलो आणि इथं जवळपास 1 ते 1.5 तास आम्ही हा उपक्रम राबवून सगळ्या प्लास्टिक गोळा केल्या आणि एकत्र जमा केल्या आणि यांचा आम्ही आता विल्हेवाट लावू. माझा येणाऱ्या पर्यटकांना सांगायचा हेच एक उद्देश आहे की आपण इथे येताना सगळा प्लास्टिक इतरत्र न फेकता बराबर आपल्यासोबत न्यावे आणि बाहेर नेऊन फेकावे. त्याच्यामुळे एक या इथं असणाऱ्या प्राण्यांना प्लास्टिकमुळे जे हानी पोहोचणार होती ते होणार नाही, एवढी आपण काळजी घ्यावी आणि प्लास्टिकमुक्त हे रामदेगी पर्यटन स्थळ करावे अशी विनंती करतो.
आज 5 जून बोथली ग्रामपंचायतीच्या वतीनं माझी वसुंधरा कार्यक्रमाअंतर्गत जो प्लास्टिक मुक्तीचा कार्यक्रम घेतला आम्ही, त्यामध्ये ज्या काही नागपूरची एक संस्था आहेत, डेक्कन ड्रीप, बोथली येथील स्पोर्ट क्लब, गुरुदेशा स्पोर्टिंग क्लब, म्हणजे एक महिला बचत गट, या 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 सर्व मिळून आम्ही प्लास्टिक मुक्तीचा एक मोहीम हाती घेतली. त्या निमित्तानं रामदेगी परिसरातल्या संपूर्ण प्लास्टिक गोळा करून त्या एका ठिकाणी पिशवीमध्ये भरल्या. त्याचा काही लोकांच्या माध्यमातून याचा विल्हेवाट लावून म्हणजे ह्याला नष्ट करू, झाडझूड करून. आणि आमच्या लोकांना एवढंच सांगणे आहे की यामुळे प्लास्टिकमुळे पर्यटकाला त्रास होत आहे, इथं प्राण्यांना याचे हानी होत आहे. प्राणी प्लास्टिक खाऊन प्राण्यांना अपचन होऊन काही मृत्युमुखी पडते. नयनतारा वाघींना एक प्लास्टिकची बॉटल दाखवली, हे सर्व व्हिडिओ इकडे तिकडे म्हणजे व्हायरल झाले. त्यामुळे आमच्या परिसरातील लोकांना तसेच पर्यटकांना एवढंच सांगणं आहे की प्लास्टिक मुक्ती कशी करता येईल आणि पर्यावरणाचा ऱ्हास कसा टाळता येईल, एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. आज जागतिक पर्यावरण 5 जून, या प्लास्टिकचं विसर्जन कसं करता येईल, प्लास्टिकमुळे जे वनाची जे हानी होत आहे, पर्यावरणाची जे हानी होत आहे, त्याच्यापासून जे जे प्राण्याचं जीवन कसं, पर्यावरणाचं जीवन कसं वाचवता येईल, पृथ्वीचा समतोल कसा ठेवता येईल, यासाठी बोथली ग्रामपंचायतच्या वतीनं, डेक्कन ड्रीप संस्था नागपूरच्या वतीनं, बोथली गुरुदेव स्पोर्टिंग क्लब, त्याचप्रमाणे सीतामाता महिला बचत गट या चारही म्हणजे संघटनेनं हातात हात घालून ह्या पर्यावरणाचा ऱ्हास न व्हावा यासाठी प्लास्टिक तर गोळा करून नष्ट करण्यात येईल. हे एक उपक्रम, एक स्तुत्य उपक्रम बोथली ग्रामपंचायतनं हाती घेतला. त्या सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील आमचे, डेक्कन ड्रिपचे संस्था चालक असतील, काही NGO असतील, या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही हा प्लास्टिक गोळा करून येथून संपूर्ण रामदेगी देवस्थान ते बौद्ध विहार संगारामगिरी ह्या परिसरातील संपूर्ण कचरा गोळा करून एका ठिकाणी त्याचा विल्हेवाट लावून त्याचं म्हणजे त्याला नष्ट कसं करता येईल हे मोहीम हाती घेऊन.
नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज आम्ही बोथली गावाचे सरपंच साहेब आणि तसंच डेक्कन ड्रिपच्या वतीने पर्यावरण सुरक्षित ठेवण्यासाठी प्लास्टिक मुक्त जंगल कसं करता येईल, प्लास्टिक मुक्त अभियान आम्ही चालवलेलं आहे. निमडेला या गावामध्ये रामदेगी मंदिराजवळ प्लास्टिक आणि बॉटल मुक्त परिसर आम्ही करण्यास आम्ही सगळ्या लोकांनी सहकार्य आम्हाला दिलं. बोथली गावातील सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य दिलं आणि आम्ही प्लास्टिक मुक्त अभियान राबवत आहे.
TADOBAच्या या निमडेला परिसरामध्ये मागील वर्षी एका वाघिणीने एक प्लास्टिकची बॉटल कचऱ्यातून काढून दाखवली होती, तर त्याबद्दल काही सांगा.
नयनतारा वाघिणीने प्लास्टिकची बॉटल कचऱ्यातून याच पाण्याच्या जागेवरनं काढलेली होती. म्हणूनच त्याने प्रत्येक फक्त प्राणीच नाही तर प्रत्येकाला हानी होऊ शकते, म्हणून आम्ही हा अभियान राबवलेला आहे की ज्या प्रकारे नयनताराने ती बॉटल घेत तोंडात उचलली, त्याच प्रकारे बाकी वन्य प्राण्यांना याचा खतरा होऊ नये म्हणून आम्ही हा अभियान राबवला आहे. आणि डेक्कन ड्रिप्स आणि बोथली गावाच्या सरपंच साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य दिला. खूप खूप धन्यवाद त्यासाठी.